वसाका उपोषणासाठी महिलांनी मागितले पोलीस संरक्षण. वसंतदादा सहकारी साखर कारखाना ते कर्मचारी यांनी दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी देवळा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे उपोषणास बसणार असून सदर उपोषणासाठी महिला भगिनी, कारखान्याची कर्मचारी व लहान बालके हे असणार आहेत. वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखाना येथे कामाला असलेले कर्मचारी यांना एकवीस महिन्यापासून कारखाना बंद असल्याकारणाने त्यांच्यावर व त्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. म्हणून उपोषणावेळी पोलीस प्रोटेक्शन मिळावे याबाबत दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी महिला उपोषणकर्त्यांनी देवळा पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक नेते साहेब यांच्या आदेशाने गुजर साहेब यांना निवेदन देण्यात आले. वृत्तसंकलन देवळा प्रतिनिधी अमोल आहेर.